तेल्हारा पोलिसांचा आगळावेगळा गणेशोत्सव, शिस्त, श्रद्धा व सामाजिक संदेशाचा संगम. गणेशोत्सव हा भक्तिभाव, शिस्त आणि समाजोपयोगी संदेश देण्याचा सोहळा असतो, हे पुन्हा एकदा सिद्ध करत तेल्हारा पोलिसांनी यंदा गणेशोत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला. पोलीस स्टेशन परिसरात पोलीस कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली होती. यंदा काढण्यात आलेल्या मिरवणुकीला विशेष आकर्षण होते. ही मिरवणूक थेट पोलीस स्टेशन पासून सुरुवात झाली. पारंपरिक वाद्यांवर गाजणाऱ्या ढोलाच्या भजनावर तालावर भजनी मंडळींनी भक्तिगीतांचा जल्लोष केला. यामुळे वातावरण उत्साहाने दुमदुमून गेले. मिरवणुकीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे बैलबंडी सजावट. बैलबंडीवर आकर्षक झुले सजवून त्याद्वारे नागरिकांना जागरूक रहा, कायदा पाळा अशा सामाजिक संदेशांचे आवाहन करण्यात आले. रंगीबेरंगी फुलांनी सजवलेली ही बैलगाडी उपस्थितांसाठी डोळ्याचे पारणे फेडणारी ठरली. या उत्सवाचा खरा गाभा म्हणजे पोलीस बांधवांची शिस्तबद्ध उपस्थिती. प्रत्येक पोलीस कर्मचारी व भगिनींना पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून डोक्यावर परंपरागत फेटा बांधला होता. त्यांच्या शिस्तीने आणि एकतेने नागरिकांच्या मनावर गारूड केलं. गुलालाचा वापर न करता फुलांचा वर्षाव करून एकमेकांचे स्वागत करण्यात आले. हे पाहून नागरिकांनी कौतुकाचा वर्षाव केला. मिरवणूक शहरातील प्रमुख चौकात पोहोचताच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पोलीस उपनिरीक्षक निलेश ठाकरे यांनी हार अर्पण केला. यावेळी सर्व पोलीस बांधवांनी महाराजांना वंदन करून "छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी" अशा गगनभेदी घोषणा दिल्या. क्षणभर संपूर्ण शहर देशभक्तीच्या आणि अभिमानाच्या वातावरणात न्हावून निघाले. पोलिसांच्या या उपक्रमामागे एक भावनिक संदेश दडलेला होता. आम्हालाही भावना आहेत, श्रद्धा आहेत. समाजातील प्रत्येक धर्माच्या सणावर आम्ही रात्रंदिवस काम करतो, पण आमच्या भावना वेगळ्या नाहीत. हा संदेश या गणेशोत्सवातून नागरिकांपर्यंत पोहोचला. शेवटी शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणुकीचा समारोप करत पोलीस स्टेशनच्या गणरायाला निरोप देण्यात आला. निरोप सोहळ्यातील उत्साह, फुलांचा वर्षाव आणि चेहऱ्यावर उमटलेले समाधान हे क्षण अविस्मरणीय ठरले. या आगळ्या वेगळ्या मिरवणुकीत पोलीस निरीक्षक प्रमोद उलेमाले, पोलीस उपनिरीक्षक निलेश ठाकरे, सागर कापसे, नंदू सुलताने, पोलीस जमादार राजू इंगळे, रामेश्वर गिरी, गजानन ठोंबरे, प्रशांत वानेरकर, राहुल तायडे, योगेश उमक, सागर गिरी, प्रतुल गोसावी, श्याम पेंद्रे, संदीप तांदुळकर, शुभम लोंढे, रवी शेरकर, अमोल सोळंके, अविनाश डाबेराव, शिवानंद गावंडे, सतीश भटकर, हरिशंकर शुक्ला आदींसह अनेक कर्मचारी सहभागी झाले होते. तर महिला पोलीस भगिनींमध्ये अक्षता सूर्यवंशी, श्यामल रेडे, विशाखा पाटील, वैष्णवी काळे, रीता वैष्णव यांनी सक्रिय सहभाग नोंदवून मिरवणुकीला शोभा आणली. तेल्हारा शहराला सामाजिक संदेश, शिस्तबद्ध उत्सव व पारंपरिक श्रद्धेचा सुंदर संगम दाखवणारी ही मिरवणूक दीर्घकाळ लक्षात राहील असा सर्वांचा एकमताचा प्रतिसाद होता. DCN news करिता संपादक संदीप सोळंकेसह संपादक सागर खराटे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, विघ्नहर्ता देवा, सुख शांती देवा. धूमधडाका माजव, नाच गा, बाप्पाची जयकार कर. स्वप्नांत ही ये बाप्पाची महिमा गा. जय गणेश देवा, विघ्नहर्ता देवा, करुणेची वर्षा कर, सुख शांती देवा. मनाच्या अंगणात वस जा प्रभू मंगल मूर्ती देवा. लाडूची महिमा, मोदकाचा स्वाद, भक्ताच्या हृदयात बाप्पाचा रिवाज. सिंदुराने सजलेले बाप्पाचे चरण, प्रत्येक मनात वसलेले बाप्पाचे चरण. जय गणेश देवा, विघ्नहर्ता देवा, करुणेची वर्षा कर, सुख शांती देवा. मनाच्या अंगणात वस जा प्रभू मंगल मूर्ती देवा. वक्रतुंड एकदंत लंबोदर सुखकारी, शिव पार्वती प्रिय मंगलाचे अधिकारी. सिंदूर सिंह तेरा हृदयात समाविष्ट, सर्व दुःख हरव, प्रत्येक इच्छा पूर्ण कर. जय गणेश देवा, विघ्नहर्ता देवा, करुणेची वर्षा कर, सुख शांती देवा.